बारामती ॲग्रो कारखाना दोन्हीही पूर्ण ताकदीनं सुरू आहेत. Karmala तालुक्याला आधारवड म्हणून तुमच्याकडे पाहिलं जाते. नेमकं कारखाना दर किती देणार आहे?
आज बारामती ॲग्रोचं जवळजवळ युनिट 1 शेटफळगडे म्हणजे 9.75 लाख क्रशिंग आज रोजी झालेलं आहे आणि त्याची रिकव्हरी आहे आमची 11.40 आणि 10.37 असा ॲव्हरेज आम्हाला या ठिकाणी पडलेलं आहे. आणि हळगाव कारखान्याचं 1,28,000 क्रशिंग आणि रिकव्हरी माहितीप्रमाणे 11.16 डेची आणि 10.20 अशी आमची हळगावची रिकव्हरी आहे. आणि हा कारखाना जवळजवळ फेब्रुवारी एंडपर्यंत हा पूर्ण क्षमतेने चालेल.
कारखाना दर किती देणार आहे? सगळ्या शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता आहे.
आज कारखान्याचा आपण दर युनिट 1साठी 3100 रुपये पहिला हप्ता आपण आज जाहीर केलेला आहे आणि तो आम्ही राहुल कारखान्याचा सभासदांच्या नावे खात्यावर जमा देखील केलेला आहे. आणि हळगावचा आपण त्या ठिकाणी जामखेड तालुक्यामध्ये जो कारखाना आहे त्याचा आपण पहिला हप्ता 3000 रुपये दर त्या ठिकाणी काढलेला आहे. त्याचाही हप्ता आमचा 2 दिवसामध्ये जमा होईल.
याच्यानंतर पुढं अंतिम हप्ता किती असेल ह्यांचा?
आता शेवटी हा सगळा दर हा रिकव्हरीवर अवलंबून असतो. ज्यावेळेस क्रशिंग संपल्यानंतर सरासरी रिकव्हरी आणि HNTची कॉस्ट ही ज्यावेळेस आपल्याला निघते त्यावेळेस अंतिम दर हा जाहीर होतो. त्या त्यावेळेच्या क्रशिंगवर आणि रिकव्हरीवरती आम्ही पुढचा हप्ता तुम्हाला सांगू.
Karmala तालुक्यातील आदिनाथ बंद आहे, त्याच्यानंतर मकाई बंद आहे आणि एवढ्या ह्याच्यातून तुम्ही ऊस नेत आहेत, नेमकं काय त्याच्या मागची भावना काय?
ना, आम्ही ठरल्याप्रमाणे करमाळ्याला गेले सातत्याने 18 वर्ष बारामती ॲग्रो या कार्यक्षेत्रामधून ऊस सप्लाय करतोय. त्याच अनुषंगाने आम्ही हळगावला देखील जो काय आमचा श्रीराम शुगर कारखाना आहे तो आदरणीय रोहितदादा पवार यांच्या मतदारसंघातला असल्यामुळं आणि शिनापट्टाचा जो काय करमाळ्याचा एरिया आहे आवाटीपासून ते आळजापूरपर्यंत आणि तोही देखील आम्ही ऊस त्या ठिकाणी Karmala तालुक्यातला त्या ठिकाणी गाळप करतोय. आणि जवळजवळ दोन्ही कारखाने मिळून 10,000 टन पर डे आपण त्या ठिकाणी Karmala तालुक्यातून ऊस हा बारामती ॲग्रोसाठी गाळपास आणतोय. आणि आज जर बघितलं तर जवळजवळ 3.5 ते 3.75 लाख टन ऊस हा नुसत्या Karmala तालुक्यातला बारामती ॲग्रो कारखान्यावरती गाळप झालेला आहे आणि लोकांमध्ये सुद्धा चांगली भावना आहे. आज तुम्ही जर आदिनाथची अवस्था बघितली तर आदिनाथ कारखाना हा सभासदांनी विश्वासाने ज्याच्या नेतृत्वावर दिला होता तो देखील कारखाना चालू करण्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहे. वास्तविक पाहता एक तालुक्यातल्या दोन्ही संस्था मकाई आणि आदिनाथ आज दोन्ही संस्था आज बंद आहेत. आणि आज त्याला जर तुम्ही म्हणताय किंवा बारामती ॲग्रोच्या ह्या सगळ्या वरदायिनी ठरलेला आहे तर आम्ही सुद्धा लोकांना दिलेला इलेक्शनमध्ये शब्द आणि सदैव आदरणीय रोहितदादा पवार असतील, राजेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली हा जी काय बारामती ॲग्रोची घौडदौड चालू आहे, त्याच अनुषंगाने आम्ही शेतकऱ्यांच्या सुद्धा विश्वासाला त्या ठिकाणी पात्र राहिलेलो आहे आणि कुठलाही एक टिपरू देखील आज Karmala तालुक्यातला आम्ही गाळपाविना राहणार नाही, याची सगळी व्यवस्था बारामती ॲग्रोने केली.
आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे पुन्हा एकदा लिलाव प्रक्रिया झाली होती, पुन्हा ते लिलाव प्रक्रिया बारगळली, नेमकं कशामुळे बारगळली काय आपल्या?
आता शेवटी कुठलाही कारखाना घेत असताना त्याची व्हॅल्यू ठरवली जाते आणि त्याच्यामध्ये NCDC बँकेचा काहीतरी 128 कोटीचं त्यांनी टेंडर काढलं, त्याच अनुषंगाने MEC bank देखील त्याच्यामध्ये हक्कदार आहे. परंतु ह्या दोन्ही बँकेचा जर बोजा बघितला आणि इतर बँकेचा बघितला तर 250 ते 275 कोटी कर्ज आज आदिनाथ कारखान्याच्या डोक्यावरती आहे. आणि हे लिलाव प्रक्रिया होत असताना त्या ठिकाणी कुणीही टेंडर भरलं गेलं नाही, त्याच्यामुळं लिलाव प्रक्रियाच रद्द झाली आणि शेवटी कुठल्याही बँकेचा लिलावच त्या ठिकाणी टेंडरच आलं नसल्यामुळं पुन्हा ते टेंडर पोस्टपोन झालेलं आहे. म्हणजे भविष्यकाळामध्ये सुद्धा ती लिलाव प्रक्रिया होणारच आहे, कारण शेवटी बँक कुठलाही कारखाना त्यांच्यावरती ज्यावेळेस तुम्ही कर्ज देत असतो त्यावेळेस न परतफेड झाल्यानंतर बँक कायद्याप्रमाणे त्यांचे प्रोसिजर करणार आहे.
नाही, पण आपणही त्या कारखान्याच्या बाबत कोर्टात गेलेला आहात.
हो, आम्ही सातत्याने तेच सांगतोय की आम्ही देखील कोर्टामध्ये कुठल्या गोष्टीसाठी आहे, कारण बारामती ॲग्रोनी ही सगळी प्रक्रिया पार पाडल्यानंतर कुठंतरी राजकीय त्याच्यामध्ये हस्तक्षेप होऊन आदिनाथ कारखाना हा बारामती ॲग्रोच्या हस्तांतरापासून रोखला गेला आणि त्याचा परिणाम आज तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आज भोगावा लागतोय. म्हणून आम्ही सुद्धा त्या सगळ्या प्रक्रिया पार पाडल्यानंतरच आम्हाला तिथं जो मज्जाव झाला, जो पॉलिटिकल आम्हाला तिथं इंटरफेअर झाला आणि म्हणून आम्ही कायदेशीररित्या कोर्टामध्ये गेलेलो आहे की आम्ही सगळी प्रक्रिया पार पडलेली आहे. आम्ही तिथं बँकेमध्ये सगळे पैसे पहिला जे काही त्यांच्या नियमानुसार सगळे पैसे भरलेले होते, आम्ही तिथं स्टॅम्प ड्युटी देखील भरलेली आहे. मग अशा प्रक्रियेतनं तिथं पॉलिटिकल हस्तक्षेप झाला आणि आदिनाथ कारखाना बारामती ॲग्रोपासून रोखला गेला. त्याच आधारावरती, त्याच मेरिटवरती आम्ही कोर्टात आहोत.
शेवटचा एक प्रश्न राजकीय, जिल्हा परिषद निवडणुकीच्या ह्याच्यात आपल्या वहिनी साहेबांचं नाव चर्चेत आहे आपल्या घरच्या.
अजून तसं काही आम्ही ठरवलेलं नाही. शेवटी हे इलेक्शन आहे, मी एकट्याने ठरवून कुठली इलेक्शन प्रक्रिया पार पाडत नसती. लोकांना कितपत त्याच्यामध्ये हे आहे, लोकांचा काय विचार आहे, शेवटी काय निर्णय होतोय हे आपण ज्या त्यावेळेस आपण बघू. आज त्याच्यावरती मी चर्चा करणार नाही.